राजकारणाची कला अनेकांना सहज साधते, कारण ती पद प्रतिष्ठेच्या मार्गाने जाते. पण समाजकारण हे मनाला समाधान देणारे कठीण साधन, जे फक्त निवडक हृदयातच धगधगते. समाजात अशी मोजकी माणसं वेगळीच असतात, ज्यांची ओळख पदांनी नव्हे तर समाजाचे अश्रू पुसताना करीत असलेल्या समाजकार्यातून होते. त्यांची नाळ समाजाशी जोडलेली जाऊन सेवाभाव हा त्यांचा श्वास आणि जनकल्याण हा त्यांच्या अस्तित्वाचा सुवास असतो. अशा व्यक्तींच्या वाटचालीत सत्ता समीकरण कधीच नसतं, असते फक्त समाजाप्रती बांधिलकी. असेच एक व्यक्तिमत्व म्हणजे माजी खासदार स्वर्गीय कर्मवीर शंकररावजी काळे साहेब, ज्यांच्या सहकार, शिक्षण, कृषी, सिंचन अशा अनेक क्षेत्रातील अजोड योगदान या राज्याला परिचित आहे. माजी खासदार स्वर्गीय कर्मवीर शंकररावजी काळे साहेबांपासून चालत आलेला समाजकारणाचा वारसा माजी आमदार अशोकराव काळे यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार आशुतोष दादा खंबीरपणे पुढे नेत आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत आमदार म्हणून निवडून आल्यापासून आशुतोष दादांनी अनेक विकासात्मक धोरणे राबवून कोपरगाव शहराचा कायापालट केला. आमदार आशुतोष दादा काळे यांनी शहराला स्वच्छ पाणी प्यायला मिळावं यासाठी सातत्याने पाठपुरावा करून पाच नंबर साठवण तलाव बांधला. तब्बल एकशे एकतीस कोटींच्या या योजनेतून कोपरगावकरांना आज जरी चार दिवसाआड शुद्ध पाणी मिळत असलं तरी एक ते चार साठवण तलावाचे काम पूर्ण होताच नियमितपणे दररोज किंवा दिवसाआड पाणी मिळणार आहे. शहरातील भूमिगत गटार व्यवस्था आणि सिव्हेज ट्रीटमेंट प्लांट यासाठी दादांनी दोनशे ऐंशी कोटींचा निधी मंजूर करून आणलाय. हे काम लवकरच सुरू होणार असून या महत्त्वाकांक्षी प्रकल्पामुळे स्वच्छ कोपरगाव शहर अशी नवी ओळख कोपरगावला मिळणार असून नागरिकांची साथीच्या आजारातून मुक्तता होणार आहे. क्रीडा संस्कृतीला प्रोत्साहन मिळावं यासाठी आमदार आशुतोष दादा काळे यांनी इंडोर गेम हॉलचे सुशोभीकरण करण्यासाठी एक कोटींचा भरघोस निधी मंजूर करून आणलाय. हे काम लवकरच सुरू होणार असून यामुळे स्थानिकांना इंडोर गेम्स खेळण्यासाठी प्रशस्त हॉल उपलब्ध होईल. शहरातील रस्त्यांची अवस्था अत्यंत खालावली गेली होती. त्यामुळे कोपरगाव नगरपालिका हद्दीतील कोपरगाव शहरातील प्रमुख रस्ते सुशोभीकरण करण्यासाठी आणि पेव्हर ब्लॉक बसवण्यासाठी आशुतोष दादांनी एक कोटी पन्नास लाख रुपयांचा निधी मंजूर करून आणला. तसेच जबरेश्वर मंदिर ते अण्णाभाऊ साठे पुतळा हा रस्ता डांबरीकरणासाठी एक कोटी पन्नास लाख आणि साईबाबा कॉर्नर ते अण्णाभाऊ साठे स्मारक रस्त्यासाठी साठ लाखांचा निधी मंजूर करण्यात आलाय. हे काम सध्या प्रगतीपथावर असून लवकरच पूर्णत्वास येईल. यामुळे शहरातील सुशोभीकरणाबरोबरच वाहतूक व्यवस्था सुरळीत होण्यास मदत होणार आहे.
शहर आर्थिक, पर्यावरणपूरक आणि सुंदर दिसावं यासाठी आमदार आशुतोषदादा काळे सदैव प्रयत्न करीत असतात. त्या प्रयत्नातून त्यांनी जिजामाता उद्यान विकसित करण्यासाठी पन्नास लाखांचा निधी मंजूर करून आणलाय. याशिवाय एक कोटी रुपये निधी मंजूर करून आणलेल्या नगर परिषदेसमोरील बगीच्याचे काम प्रगतीपथावर आहे. तसेच प्रभाग क्रमांक नऊ मध्ये श्रद्धानगरी भागातील सर्वे नंबर एकशे पंधरा मधील उद्यान विकसित करण्यासाठी पंचवीस लाखांचा निधी मंजूर करून आणलाय. या सर्व उद्यानांच्या विकासामुळे कोपरगाव शहराचं सौंदर्य अधिक वाढणार आहे, खुलणार आहे. दादांच्या पुढाकारातून सांस्कृतिक क्षेत्रालाही नवसंजीवनी मिळाली आहे. कोपरगाव नगरपालिका हद्दीतील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे खुले नाट्यगृहाचे नूतनीकरणासाठी त्यांनी सतत पाठपुरावा करत दोन कोटींचा निधी मंजूर करून आणलाय. हे काम लवकरच सुरू होणार असून स्थानिक कलाकारांना सांस्कृतिक, सामाजिक आणि शैक्षणिक कार्यक्रमांसाठी व्यासपीठ निर्माण होणार आहे. पर्यटन क्षेत्रात भर घालण्यासाठी आशुतोषदादा काळे यांनी कोपरगाव शहरातील गोदावरी नदीवर घाट बांधणे आणि जॉगिंग ट्रॅक बनवण्यासाठी वीस कोटी रुपये निधी मंजूर करून घेतलाय. हे काम लवकरच सुरू होणार असून यामुळे शहराच्या पर्यटनाला वेगळी चालना मिळणार आहे. शिक्षण आणि आरोग्य या क्षेत्रातही आमदार आशुतोष दादांनी भरीव कामगिरी केली आहे. नगर परिषद शाळांचं आधुनिकीकरणासाठी एक कोटी चाळीस लाख तर लायन्स मूकबधीर विद्यालय येथे शाळा खोल्या बांधण्यासाठी तीस लाख रुपयांचा निधी दिला आहे. यासोबतच एक कोटी त्रेपन्न लाखांच्या निधीतून ग्रामीण रुग्णालयात ऑक्सिजन प्लांट उभारला आहे. ह्याच प्लांटने कोविड काळात असंख्य नागरिकांचे प्राण वाचवले. त्याचबरोबर तीस खाटांचे ग्रामीण रुग्णालयाचे रूपांतर शंभर बेडच्या उपजिल्हा रुग्णालयात करून त्यासाठी तब्बल अठ्ठावीस कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयांचा निधी मंजूर करून आणला. हे काम सध्या प्रगतीपथावर असून आता कोपरगाव शहरासह मतदारसंघातील नागरिकांना आरोग्याची मोठी सोय उपलब्ध होणार आहे. महापुरुषांच्या विचारांची ज्योत जनतेच्या मनात कायम प्रज्वलित राहून त्यांची प्रेरणा सर्वांना मिळावी ह्या हेतूनं आमदार आशुतोषदादा काळे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी दहा लाखांचा निधी दिला असून ते काम पूर्ण झालं. कोपरगाव शहरात पायाभूत आणि भौतिक सुविधा वाढवून शहराची वाटचाल एका आदर्श शहराकडे कशी होईल यासाठी आमदार आशुतोषदादा काळे यांची नेहमीच धडपड असते. म्हणूनच सात कोटी सहासष्ट लक्ष निधी खर्च करून कोपरगाव शहरातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या कार्यशाळा आणि प्रशासकीय इमारत उभारली. पाच कोटी अठ्ठावीस लक्ष निधीतून कोपरगाव शहरात तीन हजार मेट्रिक टन क्षमतेचे गोदाम, यासोबतच ग्रामीण पोलीस स्टेशन इमारत आणि पोलीस कर्मचाऱ्यांसाठी चौसष्ट सदनिका बांधण्यासाठी पंचवीस कोटी रुपये निधी मंजूर करून ते काम पूर्ण केलं.
फर्निचरसह पंचायत समिती इमारत बांधली. या कामासाठी पाच कोटी पन्नास लाखांचा निधी खर्च केला. तसेच मंजूर करून कोपरगाव नगरपालिका इमारतीसाठी पाच कोटी रुपये निधी दिला असून हे काम पूर्ण झालंय. तहसील कार्यालयात नवीन फर्निचरचं काम करण्यासाठी दोन कोटी मंजूर करून आणले आणि त्याला पूर्णत्वास नेलं. यासोबतच एक कोटी निधी उपलब्ध करून कोपरगाव शहरातील स्मशानभूमी विकसित केली. तसेच कोपरगाव नगरपालिका हद्दीतील हद्दवाढ भागामध्ये सभागृह बांधले. अशा विविध जनहिताच्या कामातूनच आमदार आशुतोष दादा काळे यांची विकासाची अद्वितीय दूरदृष्टी दिसून येते. विकासाचा हा प्रवास येथेच थांबत नाही, तर कोपरगाव शहरात न्यायालयाची नवीन इमारत बांधण्याचा महत्त्वाकांक्षी निर्णय आशुतोष दादांनी घेतला. याकरिता अविरतपणे प्रयत्न करीत अडोतीस कोटी त्रेसष्ट लक्ष रुपयांचा भक्कम निधी मंजूर करून घेतला आहे. लवकरच हे काम पूर्ण होणार असून कोपरगाव शहरात प्रशस्त अशी न्यायालयीन इमारत उभी राहणार आहे. तसेच न्यायाधीश निवास बांधण्यासाठी एक कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. हे काम देखील प्रगतीपथावर असून लवकरच पूर्ण होईल. आमदार आशुतोष दादा काळे यांनी कोपरगाव बस आगार इमारत पुनर्बांधणीसाठी आणि बसस्थानकालगत व्यापारी संकुल उभारण्यासाठी चौदा कोटी रुपयांचा निधी मंजूर करून घेतला आहे. हे काम अंतिम टप्प्यात असून कोपरगावकरांच्या सेवेत लवकरच रुजू होईल. तसेच व्यापारी संकुल विकसित करणे, आरक्षण क्रमांक अडोतीस मध्ये भाजी मार्केट आणि व्यापारी संकुल उभारणे आणि नगर परिषद इमारतीजवळ व्यापारी संकुल बांधणे या सर्व कामासाठी चार कोटी पन्नास लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. हे सर्व कामे लवकरच पूर्ण होणार असून यामुळे शहराच्या बाजारपेठेला वेगळी चालना मिळणार आहे. आमदार आशुतोष दादा काळे यांनी कोपरगाव नगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक एक ते प्रभाग क्रमांक चौदा मधील ओपन स्पेस सुशोभीकरण करणे तसेच नगरपालिका हद्दीत हायमास्ट बसवण्यासाठी दोन कोटी साठ लाखांचा निधी मंजूर करून घेतला आहे. हे काम देखील लवकरच पूर्ण होणार आहे. आमदार आशुतोष दादा काळे हे नेहमीच धार्मिक स्थळांच्या विकासाला विशेष प्राधान्य देतात आणि मनात देवांप्रती खरी श्रद्धा बाळगून जनसेवेचा वसा पुढे घेऊन जात आहेत. कोपरगाव शहरातील दत्तपार विकसित करण्यासाठी आमदार आशुतोष दादा काळे यांनी सतत पाठपुरावा करत पन्नास लाखांचा निधी मंजूर करून घेतला. त्यासोबतच शुक्लेश्वर मंदिराच्या सुशोभीकरणासाठी ऐंशी लाखांचा निधी मंजूर करून दिला आहे. लवकरच हे काम पूर्ण होणार असून सर्व भक्तांना सर्व सुविधांयुक्त रम्य आणि सुंदर मंदिराचे दर्शन घडणार आहे.
याशिवाय राघोबा दादा वाडा या राज्य संरक्षित स्मारकाच्या जतन आणि दुरुस्तीसाठी देखील सात कोटी अठ्ठावीस लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. आमदार आशुतोष दादांच्या माध्यमातून हे काम देखील लवकरच पूर्ण होणार आहे. कोपरगावकरांच्या आशीर्वादाने आमदार आशुतोष दादा काळे यांनी असे असंख्य विकास कामं केली आहेत. विकासाचा हा वारसा अखंडपणे चालवण्यासाठी आपल्याला आपल्या हक्काच्या लोकप्रतिनिधीला शहराच्या विकासासाठी यापुढेही अशीच भक्कम साथ देऊ. विकासाचा वारसा चालत राहो, कोपरगावची उन्नती घडत राहो.